तर बघा काय जाहिरात आहे. कार्यालय नगर परिषद जळगाव जामोद, प्राथमिक शिक्षण विभाग, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. या व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदभरती पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीवर नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता अनुसूचित जातीसाठी दोन जागा आहे, अनुसूचित जमाती एक जागा आहे, नंतर भज क एक जागा आहे, भज ड एक जागा आहे, EWS एक जागा आहे आणि SEBC एक जागा आहे. बघा, आता जाहिरात काय आहे? मराठी मीडियम पद आहे अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी चार जागा आहेत. विषय ऑल सब्जेक्ट करता, शिकवण्याचं माध्यम आहे मराठी आणि TET paper 1, CTET paper 1. नंतर मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी एक जागा आहे, मराठी माध्यम आहे. TET paper 2 any subject, TET paper CTET paper 2 any subject. नंतर ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8साठी तीन जागा आहेत, मराठी मीडियम मॅथ सायन्ससाठी TET paper 2 math science, CTET paper 2 math science. सूचना बघा काय, शिक्षक व अभियोग्यता चाचणी 2022 टेट परीक्षा झालेल्या उमेदवारांना, ज्या उमेदवारांची पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून सुप्रमाणित केले असेच उमेदवार जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक अर्हता धारण करत असलेल्या ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या उमेदवारां पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी या गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत सगळ्या सूचना. सदर सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णयाचे अवलोकन स्वतः खात्री करून ऑनलाईन अर्ज करावे. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवलेल्या एकूण पदामध्ये अनाथ आरक्षणाच्या पदाचा समावेश. त्यानंतर तिसरी जाहिरात बघा काय, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक भरती करण्याकरता जाहिरात आहे. संस्थेचं नाव खानदेश शिक्षण मंडळ अमळनेर. या संस्थेत चालवलेल्या गस हायस्कूल, डोरा कन्या शाळा, प्रताप हायस्कूल अमळनेर या तालुका अमळनेर, जिल्हा जळगावमध्ये शासनाने शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम दिलेल्या पवित्र प्रणाली 2022 टप्पा क्रमांक 2 मार्फत शिक्षण सेवक 100% अनुदानित पदे भरण्याकरता जाहिरात देण्याबाबत. SC दोन जागा आहेत, EWS एक जागा आहे, SEBC एक जागा आहे, ओपन 10 अशा टोटल 14 जागा आहेत. मग आता मराठी माध्यम आहे सगळ्यांचं. 6 ते 8साठी जागा आहे, चार जागा आहे गणित विज्ञानसाठी BSc D.Ed. 6 ते 8साठी मराठी 2 BA D.Ed., 9 ते 10 गणित विज्ञान 4 BSc B.Ed., 9 ते 10 मराठी 1 BA B.Ed., 9 ते 10 हिंदी 1 BA B.Ed., 9 ते 10 संस्कृत 1 BA B.Ed., 9 ते 10 समाजशास्त्र 1 BA B.Ed.
अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022 टेट परीक्षा प्रविष्ट उमेदवारांनी जाहिरातीनुसार अर्ज करावे. 7 ते 8 गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022 परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागले असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. 7 ते 8साठी TET CTET paper 2 अनुक्रमे सामाजिकशास्त्र, भाषा विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 9 ते 10 गटातील पदासाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2022 टेट चाचणी प्रविष्ट असणं आवश्यक आहे. उमेदवारांनी शैक्षणिक, व्यावसायिक अर्थ, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण इत्यादीसाठी पवित्र प्रणाली संकेतस्थळ प्रकाशित सूचनानुसार ऑनलाईन अर्ज करावे. खुल्या संवर्गातून समांतर आरक्षणाने 7 पद असून यात महिला 2, 2 माजी सैनिक, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, खेळाडू 1 असं देण्यात आलं आहे. मुलाखतीची तारीख पवित्र पोर्टलवर पाहावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.